गिरीश महाजनांचे महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध, एकनाथ खडसेंच्या दाव्यानं खळबळ. एक पुरावा दाखवला तर राजकारणातून बाहेर पडेन, मी जर तोंड उघडलं तर लोक त्यांना जोड्यानं मारतील, गिरीश महाजनांचं प्रत्युत्तर. भाजपचा वर्धापन दिन रामनवमीलाच कसा? तिथीनुसार, तारखेनुसार की सोयीप्रमाणे? उद्धव ठाकरेंचा टोला तर ठाकरेंचा पक्षच राहणार नाही, राणेंचं उत्तर. कर्जमाफीच्या वक्तव्यावरून कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी मागितली माफी. अनावधानानं शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, पत्रकार परिषद घेत जाहीर माफीनामा. वक्फच्या जमिनी हडपण्याचा डाव असल्याचा निशाणा उद्धव ठाकरेंचा निशाणा, तर भाजप वातावरण खराब करतंय, राऊतांची टीका. तर संजय राऊत काहीही बोलतात, मुरलीधर मोहोळ यांचं उत्तर. 3 एप्रिलच्या RSS ऑर्गनायझरमधील लेखामुळं वाद, कॅथलिक चर्च विरुद्ध वक्फ बोर्ड वाद अशा आशयाचा लेख, ख्रिश्चनांच्या जमिनी ताब्यात घेण्याचा डाव असल्याचा उद्धव ठाकरेंचा आरोप. आता ख्रिश्चनांच्या जमिनीकडे मोर्चा, आव्हाडांचं टीकास्त्र. बारामतीत माझ्यासारखं काम करणारा आमदार मिळणार नाही. 1952 पासूनच्या आमदारांची कामं पहा आणि माझं काम पहा, अजितदादांचा अप्रत्यक्षरित्या शरद पवारांना टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते रामेश्वरम मधील नव्या पंबन पुलाचं लोकार्पण. हायड्रॉलिक लिफ्टनं उचलल्या जाणाऱ्या पुलाखालून 72.5 मीटर लांबीच्या जहाजांना जाता येईल. Latur महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्याकडून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न. गंभीर जखमी आयुक्तांवर सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. नागपुरात रामनवमीचा मोठा उत्साह. शहरातील पोद्दारेश्वर राम मंदिरातून भव्य शोभायात्रा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा सहभाग. मुस्लिम बांधवांकडून शोभायात्रेवर पुष्पवृष्टी. शोभायात्रेत हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन.